स्वतःच्या बायकोवर चारित्र्याच्या संशयावरून तिला अर्वाच्य शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून त्रास देणाऱ्या वारणा कोडोली येथील संतोष शंकर डोईफोडे याच्या विरोधात पत्नी समीक्षा संतोष डोईफोडे हिनं तक्रार दाखल केली असून कोडोली पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पन्हाळा तालुक्यातील वारणा पेपर मिलच्या शेजारी आणि कोडोली हायस्कूलच्या पाठीमागील गल्लीत राहणाऱ्या संतोष शंकर डोईफोडे याचं 2012 साली पत्नी समीक्षा हिच्यासोबत लग्न झालं आहे. त्यांना 12 वर्षाचा मुलगा श्रेयस आणि 5 वर्षाची मुलगी साक्षी अशी दोन अपत्य आहेत. फळ विक्रीचा व्यवसाय करणारे आई वडील यांच्या कुटुंबियांसमवेत सर्वजण एकत्रितपणे राहत आहेत. कोडोली पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या 6 तारखेला पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास संतोष याने पत्नी समीक्षा हिच्या दोन्ही गालांवर, तोंडात लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून तिला खाली पाडून अंगावर बसून गळा आवळून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. यात तिने कशीबशी सुटका करून घेत माहेरच्या लोकांना झालेल्या प्रकाराची कल्पना देत नातेवाईकांना बोलावून घेतलं. तिच्यावर इचलकरंजी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. पतीच्या त्रासाला कंटाळून अखेर पतीच्या विरोधात गुन्हा दाखल केला. यापूर्वी देखील 13 एप्रिलला असाच शिवीगाळीचा आणि जोरदार मारहाणीचा प्रकार घडला होता. त्यावेळी पती संतोष याने माफी मागत मी पुन्हा मारहाण करणार नाही अशी लेखी कबुली देत 500 रुपयांच्या स्टॅम्पवरती समझोता पत्र लिहून दिले आहे. तशी नोटरी देखील केली आहे. तरीसुद्धा परत आणखी चारित्र्याच्या संशयावरून शिवीगाळ आणि मारहाणीच्या प्रकाराला कंटाळून पत्नी समीक्षा डोईफोडे हिनं पती संतोषच्या विरोधात कोडोली पोलिसात तक्रार दिली आहे. कोडोली पोलिसात गुन्हा नोंद झाला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबा सुकावळे.